नमस्कार शेतकरी बंधूंनो, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. आता सगळीकडेच ऊस तोड चालू झालेला आहे. तर आज आपण हसूर या गावामध्ये आलो आहे. तर सर्वप्रथम मी शेतकरी बंधूंची ओळख करून देतो. आपलं नाव, गाव सांगा.
अशोक बाबास पाटील.
अशोक बाबासाहेब पाटील, हसूर,
तालुका,
तालुका शिव, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर. हा जो आता ऊस तोडणी प्लॉट चालू आहे तो संपूर्ण आपल्या एसव्हि तंत्रज्ञानाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे, बरोबर?
हां हां हां,
या प्लॉटला आपण सुरुवातीपासूनच संपूर्ण ट्रीटमेंट कांडी म्हणजे लागणीपासून शेवटपर्यंत, आता तुटणेपर्यंत, लास्टपर्यंत आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. तर कुठले कुठले आपण प्रोडक्ट वापरले या प्लॉट?
दिलेलं आहे, बरोबर आहे. ते आपलं शुगर 1 59 आणि त्याच्यानंतर जे काय साहेबांनी सांगितलं आहे की नाही ते सगळं पूर्ण आम्ही वापर केलेलं
हां, जर जोरात बोला, आवाज. हां, बरोबर बरोबर. हे जे जमीन जी आहे ती तुमच्या कशा प्रकारची आहे, म्हणजे म्हणत होता की?
आहे. ते आमचं जमीन जास्त पाणी राहते, जास्तीत जास्त पाणी राहणारी जमीन आहे.
बरोबर बरोबर. तुम्ही इथं बघू शकता, ही जी जमीन आहे शेतकरी बंधूंची आहे ती पावसाळ्यामध्ये अति पाणी राहते, तरी पण तुम्ही जर बघू शकताय ते ऊसामध्ये पेऱ्यातलं अंतर, जाडी एक नंबर वाढलेली आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना मी एक आवाहन करतो की आता हे जे कांडे आहे आपण तुम्हाला मेजून दाखवू. काही ठिकाणी 45 आहेत, काही ठिकाणी 47 कांडे आहे. पण या प्लॉटचं सरासरी आम्हाला वाटतं की ॲव्हरेज बाबा एक 85-90 सरासरी पडेल. अजून ऊस तोड चालू आहे, त्याच्यापेक्षा प्लस होईल. पण मी एक अंदाजे तुम्हाला सांगतोय, शेतकरी पण तुम्हाला इथं समाधान दिसतील. काय शेतकऱ्यांना आवाहन कराल आमच्या बाकीच्या शेतकऱ्यांना, आणि तुम्हाला रिझल्ट कसा आला?
रिझल्ट आम्हाला चांगला आला आहे ह्या योजनेनं, एक नंबर आला आहे, काय अडचण नाही, चांगला आला आहे.
बरोबर. हां, बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही हे एसव्हि तंत्रज्ञान?
आम्ही काय बाकी शेतकऱ्यांना सांगणार की आमचं चांगल्यापैकी आलं आहे ऊस आणि व्यवस्थित आलं आहे आणि खर्च सुद्धा नियमापेक्षा जर कमी खर्चात आमचं चांगलं ऊस आलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आता आपण हे लागणीला पण दिलंय, पण खोडव्यासाठी पण आपण हे वापरणार आहात ना?
हां, होय, वापरणार की. हां,
हा, तेच शेतकरी असं आपण पहिल्यापासूनच याला एसव्हि तंत्रज्ञान वापरलं आहे. कांडी लागण ज्यावेळी झाली त्यावेळी सुरुवातीला जवळपास 15 दिवसानंतर sv59 K drip दिलं की जेणेकरून एक समान उगवण होईल, जे येणारा कोंब आहे ते ठास होईल, यासाठी sv59 K drip दिलं, जेणेकरून अन्नद्रव्य अपटेक करतील. त्यानंतर उगवून झाल्यानंतर आपण दुसरी आळवणी दिली, त्यामध्ये NPK असतील आणि आपलं शुगर बन, त्यानंतर एसव्हि मिस्टर मायक्रो असेल जे मायक्रोन्युट्रिएंट आहे. आणि एसव्हि शुगर बनमुळे आपले जे आपण म्हणतोय की जे फुटवे निघतात ते एक नंबर निघतात. त्यानंतर आपण त्याला एक 3 स्प्रेमध्ये दिले. त्या 3 स्प्रेमध्ये आपण वेगवेगळ्या शेड्यूलमध्ये सर्वप्रथम SV ketone, mister micro, NPKमध्ये 13-40-13, त्यानंतर 2 नंबरमध्ये आपण जो स्प्रे दिला आहे तो SV sugar बन, SN40, SV ketone असा स्प्रे दिला. त्यानंतर आणि रिपीट आपण पानाची रुंदी आणि जाडी वाढण्यासाठी एसव्हि किटोन, एसव्हि कॉपेज, की जे आपलं कॉपर फेरस झिंक येते कॉपेज म्हणून, त्यामुळे पानाची रुंदी पण आम्हाला ह्या प्लॉटमध्ये एक नंबर मिळाली. त्यानंतर आपण ह्या प्लॉटची बाळभरणी केली. बाळभरणीमध्ये आम्ही आमचे जे जमिनीसाठी सेंद्रिय खते एक नंबर खते, त्यामध्ये sv fruiter असेल, एसव्हि मिस्टर ग्रीन असेल, ते चांगल्या पद्धतीने या प्लॉटमध्ये वापर झालेला आहे. त्यानंतरनं जवळपास बाळभरणी झाल्यानंतरनं एक महिन्यानं बरोबर आपण मोठी भरणी 110व्या दिवसाच्या आसपास या प्लॉटमध्ये केलेली आहे. त्यामध्ये आपले जे खतं आहेत sv fruiter असतील, मिस्टर ग्रीन असेल, त्यानंतरनं एसव्हि कॅन्टर असेल, त्यामुळे या प्लॉटमध्ये दिल्यानंतरनं या प्लॉटची जी भरणीनंतरची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने झालेली आहे. तर तुम्ही काय सांगाल, आपण भरणीला जी खतं दिली त्यामुळे वाढ कशी वाटते?
वाढ चांगली वाटली, समाधानकारक वाढ.
बरोबर, ठीक आहे. आपण या शेतकऱ्यांना आता तुम्हाला मी कांड्या मेजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 43 कांडे आहे. काही ठिकाणी 46 आहे, काही ठिकाणी 48 आहे. <clears throat> तर या प्लॉटला आपल्याला तुम्हाला मी सांगू शकतो की या प्लॉटला मार्गदर्शन डॉक्टर शांतिकुमार पाटील सर, ऊस शेती तज्ज्ञ, तसेच या गावचे आदिनाथ कृषी सेवा केंद्राचे मालक निमगोंडा पाटील साहेब असतील, आपले पीक सल्लागार सौरभ बातमी असतील, या सर्वांचा यामध्ये सहकार्य आहे. ठीक. या तंत्रज्ञानाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो आहेत. आम्हाला जे सौरभ अपने यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन दिलं, त्यांचं आम्ही आणि तसेच नेमगोंड पाटील साहेब त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं.
बरोबर. तसेच हां, बरोबर.
ते खताचे किंवा किंवा कुठल्याही प्रकारचे भाळभरणी किंवा साहेब शेतात येऊन आम्हाला व्यवस्थित मार्ग देण्याबद्दल त्याचं मी तुमचे दोघांचे बी धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बंधू.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.